नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, शिवशाही न्यूजवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पंढरपूर तालुक्याचं अर्थकारण आणि राजकारण ज्या ठिकाणाहून फिरतं असं राजकारणाचा आणि अर्थकारणाचा केंद्रबिंदू आणि शेतकऱ्याचा राजवाडा म्हणून ज्याला म्हटलं जातं त्या विठ्ठल सहकारी साखर कारखाना गेल्या 2 वर्षापूर्वी या कारखान्यावर सत्तांतर झालं आणि चेअरमन अभिजीत पाटील यांनी मोठ्या संख्येनं बहुमतानं या कारखान्यावर आपली सत्ता स्थापन केली. त्यानंतर 2 वर्ष बंद असलेला कारखाना चालू झाला आणि दुसरा गळीत हंगाम आता चालू आहे. परंतु दरम्यानच्या काळात आता गेल्या 2-4 दिवसामध्ये या कारखान्याचे चेअरमन आणि सर्व संचालकांवर कारवाई करण्यासाठी शिखर बँक जी आहे त्यांनी पोलीस प्रशासनाला सूचित केलं, निर्देश दिले आणि ही कारवाईचा जेव्हा विषय ऐरणीवर आला त्यानंतर मात्र या कारखान्याचे सभासद असतील, संचालक असतील किंवा शेतकरी असतील ज्यांनी या कारवाईच्या विरोधात मोठं आंदोलन आणि निषेध इथं नोंदवलेला आहे. आज कारखान्याच्या गेटवर या सभासद कामगारांनी त्या सूचनेची किंवा त्या आदेशाची होळी करून आपला निषेध नोंदवला आहे. अतिशय तीव्र अशा भावना आहेत. खरं तर या कारखान्याचं गाळप हे उच्चांकी आहे आणि गेल्या हंगामातील बिलं सुद्धा या कारखान्याने दिलेत असं यांचं मत आहे. आपण कारखान्याचे हितचिंतक असतील, सभासद असतील, संचालक असतील यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि या कारवाई मागची नेमकी भूमिका काय आहे शिखर बँकेची हे पण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया आणि निषेध नोंदवण्यामागची यांची काय भूमिका आहे ते पण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट दीपक पवार साहेब. नेमकं काय ही कारवाई नेमकी होण्यामागचं काय भूमिका असेल शिखर बँकेची?
शिखर बँकेनं विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर जी कारवाई केली ती सूडबुद्धीनं राजकीय हेतूनं प्रेरित होऊन केलेली आहे असं आमच्या सर्व सभासदांचं मत आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी म्हणून आम्ही इथं सर्व सभासद एकत्र आलो आहोत. सूडबुद्धीनं म्हणण्यामागचं कारण इतकंच आहे की ज्या वेळेस कारखाना बंद होता अशा वेळेस शिखर बँकेनं या संस्थेला 2017 ते 20 दरम्यान 200 कोटीहून जास्तचं कर्ज दिलं. त्या दरम्यान कारखाना 2 वर्ष बंद होता आणि एक ते वसुलीसाठी जी साधी नोटीस देखील त्यावेळेस कारखान्यानं पाठवली नाही. 2018 सालची साखर या कारखान्याच्या गोडाऊनच्या बाहेर पडलेली असताना 2022 पर्यंत त्याची विक्री या बँकेने केली नाही. असं असताना गेल्या वर्षी 30 कोटी रुपये तीच साखर विकून MSC बँकेला भरले. 7.25 लाख टनाचं गाळप झालं. यावर्षी चांगल्या पद्धतीनं गाळप चालू आहे, सर्वांची देणे दिली जात आहेत. असं असताना ही कारवाई होते ही अतिशय खेदास्पद आणि या राजकारणाला, या सहकार क्षेत्राला अतिशय काळीमा फासणारी ही गोष्ट आहे. त्याबद्दल त्याचा मी निषेध करतो.
कारखाना बंद असताना बिलं मागणाऱ्या शेतकऱ्यांवर, पगार मागणाऱ्या कामगारांवर कारवाई होते आणि कारखाना चालू झाल्यानंतर 8-8, 9-9 टन लाख टन गाळप झाल्यानंतर संचालकांवर आणि चेअरमनवर कारवाई होते. हा विरोधाभास नाही का?
हा निश्चितच विरोधाभास आहे आणि महाराष्ट्रामध्ये जी काही परिस्थिती चालू आहे त्याचा ही फलित आहे मला म्हणावं लागेल. आज जी राजकीय परिस्थिती आहे त्याच्यामुळेच हे काय डावपेचाचं कुटील कारस्थानाचं हे खेळ चालू आहे. अन्यथा या संस्थेला बंद पडलेली म्हणजे ज्यावेळेस आपण अंधकारातून जात असणारी ही संस्था आता कायमची गडप होती का काय असं वाटत असताना देखील आबासाहेबांनी नव्या जोशानं की हातामध्ये मशाल घेऊन ही संस्था उभा करण्याचं काम केलं आणि ही कारवाई करणं हा निश्चितच विरोधाभास आहे.
आजही आपण पाहू शकता कारखान्यावर प्रचंड असा ऊस येतोय. सभासदच नव्हे तर परिसरातील जे शेतकरी आहेत, ऊस उत्पादक शेतकरी आहेत, त्यांचे आग्रह आहे की विठ्ठल सहकारी साखर कारखान्यानं आमचा ऊस न्यावा. कदाचित ते इतर कारखान्याचे सभासद असलेले शेतकरी सुद्धा विठ्ठलकडे ऊस देण्यासाठी प्रयत्न करतायत. तुम्ही पण सभासद आहात या कारखान्याचे. गेले अनेक वर्षे या कारखान्यावर होणाऱ्या चुकीच्या गोष्टींवर तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून असेल, तुम्ही आवाज उठवताय. नेमकं आजच्या घडीची ह्या सिच्युएशनवर काय सांगाल?
खरं तर एकच वाक्य सांगू इच्छितो की ज्या सर्वसामान्य शेतकरी कष्टकरी कामगारांच्या कष्टाच्या आणि घामाच्या पैशावर ही संस्था उभारलेली आहे त्याला कुठल्याही प्रकारे द्वेषाच्या राजकारणाचा बळी आम्ही सभासद शेतकरी पडू देणार नाही, ही आमच्या सर्व सभासदांची सर्वसामान्य शेतकऱ्यांची भूमिका आहे. त्यामुळे आज हा निषेध नोंदवण्यासाठी कारखान्याच्या ठिकाणी आम्ही सर्वजण जमलेले आहोत. खरं तर कारखाना ज्या लोकांनी बुडवला, ज्या लोकांनी सर्वसामान्य सभासद शेतकऱ्यांच्या चुलीमध्ये पाणी ओतण्याचं काम केलं, ज्या लोकांनी संस्था बंद पाडली, डबघाईला आणली, अशा लोकांवरती कुठलीही कारवाई न होता ज्या लोकांनी संस्था सुरू केली, ज्या लोकांनी जिल्ह्यामध्ये सर्वोच्च दर देऊन सर्वसामान्य सभासदांना त्यांच्या कुटुंबाला एक अर्थकारणाचा पाया मजबूत करण्याचं काम केलं, अशा संचालक मंडळावरती चेअरमनवरती कारवाई करताना MSC बँकेचे अधिकारी असतील किंवा त्यांच्या पाठीमागे जे कोणी षडयंत्र रचतंय किंवा राजकीय द्वेषबुद्धी वापरतंय त्यांनी विचार करायला हवा होता. खरं तर माजी चेअरमन यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की कारखाना घशात घालण्याचा डाव अभिजित पाटलांच्या माध्यमातून रचला गेला, पण ज्या लोकांचा इतिहासच गंडवागंडवीचा आहे त्या लोकांनी पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊन सुद्धा सर्वसामान्य सभासदांना आणि पत्रकारांना गंडवागंडवीचीच उत्तरं दिलेली आहेत. कारण जी संस्था तुम्ही बुडवली, ज्या सभासद शेतकऱ्यांवरती तुम्ही परस्पर कर्ज काढली, जे कामगार तुमच्या दारामध्ये उपोषणाला बसले त्यांच्यावरती तुम्ही गुन्हे दाखल केले, अशा अडचणीतल्या लोकांना मायेनं जवळ घेऊन ही संस्था पुन्हा एकदा पूर्वपदावर आणण्याचं काम ज्यांनी केलं त्या अभिजित पाटलांवरती तुम्ही आरोप करताय. त्यामुळे तुमची नीतिमत्ता काय ही तालुक्यानं ओळखलेली आहे, पाहिलेली आहे. त्यामुळं अभिजित पाटलांवरती आरोप करत असताना, फक्त अभिजित पाटलांवरती राजकीय द्वेषबुद्धीनं कारवाई करत असताना 28,000 सभासद या संस्थेशी जोडले गेलेले आहेत आणि त्यांच्या कुटुंबाची किंवा त्यांच्या चुलीची थेट नाळ या संस्थेशी जोडली गेलेली आहे. त्यामुळे माजी चेअरमन असतील किंवा कुणीही या संस्थेच्या बाबतीत जर वक्रदृष्टीनं किंवा कुबुद्धीनं जर काम करत असेल तर त्यांनी लक्षात घ्यावं की सभासदांच्या चुलीमध्ये पाणी ओतण्याचं पाप किंवा पाणी ओतून सर्वसामान्य सभासदांच्या घरावरती विस्तव ठेवण्याचं काम त्यांनी अजिबात करू नये. कारण आजची लढाई सर्वसामान्य सभासद शेतकऱ्यांनी हातामध्ये घेतलेली आहे. चेअरमनच्या विरोधात आंदोलनं अनेक झाली असतील, परंतु चेअरमनच्या समर्थनार्थ आज सभासद रस्त्यावरती उतरतात, याचा अर्थ सहकारात शेतकरी जागरूक झालाय. त्यामुळे ही लढाई चुलीत पाणी ओतणाऱ्याच्या विरोधात चुली पेटवणाऱ्याच्या सोबत आहे. त्यामुळे आम्ही चुली पेटवणाऱ्या अभिजित पाटलांच्या सोबत आहोत. चुलीत पाणी ओतणाऱ्या, विरोध करणाऱ्या किंवा संस्था बंद पाडणाऱ्या कुठल्याही बँकेच्या अधिकाऱ्याच्याही आणि कुठल्याही नेत्याच्याही सोबत नाहीये, एवढे ध्यानात घ्यावं. आणि प्रसंगी गरज पडली तर सभासद शेतकऱ्यांची पोरं म्हणून, ऊस उत्पादक म्हणून आणि संस्थेचा हितचिंतक म्हणून आम्ही रक्त सांडू, पण या कारखान्यावरती तीळ मात्र कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार किंवा या कारखान्याला अडचणीत आणून शेतकऱ्यांच्या घराची, संसाराची राखरांगोळी होऊ देणार नाही, या ठिकाणी ठामपणे सांगतो.
सर, मला तुम्हाला विचारायचं आहे की आपल्या सोलापूर जिल्हा हा खरं तर ऊस पट्टा म्हणून ओळखला जातो, साखरपट्टा म्हणून ओळखला जातो. जिल्ह्यामध्ये अनेक कारखाने आहेत, अनेक कारखान्यांची कर्ज थकलेली आहेत, अनेक कारखान्यांचे सभासदांचे पैसे थकलेले आहेत. एवढं असूनही त्यांच्यावर कारवाई होण्यापेक्षा चांगल्या सुस्थितीत चालणाऱ्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर कारवाई होते, काय सांगाल?
मी एक संचालक म्हणून तर हे उत्तर देऊ शकतो, परंतु सर्वसामान्य सभासद हे बोलतायत. तुम्ही आता अतिशय चांगला प्रश्न विचारला की आपल्या जिल्ह्यात अनेक कारखान्यावरती कर्ज थकलेले आहेत, त्यांना न विचारता ज्यावेळेस तुम्ही 10-15 वर्षापासून इतकं कर्ज थकलं असताना तुम्ही काय बोलला नाही आणि आता कारखाना चालू झालाय, आता कुठे शेतकऱ्याच्या चुली चालू झालेत, आता कुठंतरी चांगल्या प्रकारचे दिवस येत आहेत आणि तुम्ही आता कारवाई करत आहे. म्हणजे आता आसपासचे कारखाने आपण सगळ्यांना माहीत आहेत, कारखाने बंद होते, त्यांच्यावरती 200, 250, 300 कोटी कर्ज होतं. बंद असलेल्या कारखान्याला 150-150, 200-200 कोटी रुपये सरकारनं दिलेत, त्यांना पुनरुज्जीवित केलेलं आहे. आणि आपला विठ्ठल चालू आहे, अतिशय वेगानं गाळप चालू आहे, शेतकऱ्याची बिलं वेळच्या वेळी जमा आहेत आणि त्या कारखान्याला कर्ज न देता, कुठलीही मदत न करता उलट त्या कारखान्यावरती तुम्ही कारवाई करताय, हा कुठला न्याय आहे? हे सर्वसामान्य शेतकरी सभासद विचारतोय. आज कामगार मला सांगा, सकाळी एक कामगार अतिशय म्हणजे डोळ्यातनं पाणी येत होतं त्याच्या, की आबाने कारखाना घेतल्यानंतर म्हणजे आपल्या सभासदांनी कारखाना दिल्यानंतर लगेचच 10-10 हजार रुपये त्यांना कामाला या म्हणून दिले. पूर्वी त्यांचं 2-2, 3-3 वर्षाचा पगार थकलेलं होतं. आज ह्या कामगारांनी ह्या लढ्यामध्ये भाग घेतला आणि आज एक निक्षून सांगतो, ही कारवाई आता झाली, अशा प्रकारे कारवाई होती, इथं सभासद येत आहेत, परंतु जर हे कारवाई वाढवण्याचा प्रयत्न केला तर पंढरपूर तालुक्यातून खूप मोठा एल्गार होईल. किमान 15 ते 20 हजार सभासद ह्या कारवाईच्या निषेधार्थ रस्त्यावर उतरतील, अशी मी त्यांना ग्वाही देतो.
एकंदरीतच सध्या सुस्थितीत असलेला कारखाना आणि मोठ्या प्रमाणात ऊस इथं कारखान्याला शेतकरी सभासद देत आहेत, परंतु शिखर बँकेनं जी कारवाई केलेली आहे सहकार वाचवण्यासाठी किंवा सहकाराला ऊर्जित अवस्था देण्यासाठी शिखर बँक हे काम करत असते, परंतु यावेळी मात्र शिखर बँकेची भूमिका ही संशयास्पद असल्याचं देखील इथल्या संचालक आणि सभासदांनी म्हटलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित सचिन कुलकर्णी, Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.